नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपल्याला बऱ्याच दिवसापासून खूप साऱ्या ताईंना अशी अडचण येते. ती अडचण मला देखील गेल्या दोन ते तीन दिवसापासून येते. मला देखील प्रश्न पडला की लॉगआउट व्हायचं नाही तर प्ले स्टोअरमध्ये जायचं, ॲपला परत अनइन्स्टॉल करायची, ह्या पद्धतीचं. म्हणजे जरी आपण अंगणवाडी केंद्रामध्ये लोकेशन सेट केलं तरी देखील आपल्याला ही अडचण येत आहे. आणि ही अडचण आल्यानंतर आपण ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर हे चार ऑप्शन येतात आणि त्याच्यापैकी एक ऑप्शन आपल्याला निवडावं लागतंय. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, याच्यावर आपण क्लिक करतो, त्याच्यानंतर मग आपल्यासमोर हे चार ऑप्शन येतात आणि हे चार ऑप्शन आल्यानंतर मग आपण याच्यापैकी कुठलेही चार ऑप्शन शक्यतो शेवटचा ऑप्शन निवडतो आणि त्याच्यानंतर मग कुठं आपली अंगणवाडी ओपन होते. हे बऱ्याच दिवसापासून खूप साऱ्या ताईंचं चालू आहे, कारण की प्रॉब्लेमच येतो येतो. तर मला असं वाटतं की मी आज एक प्रयोग करून पाहिला, कदाचित आपण तो पण करून बघावा असं मला वाटतं. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की मी जे केलेलं आहे तेच तुम्हाला नेहमी सांगत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट मधलं बटन दाबायचं, म्हणजे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून बाहेर यायचं आहे, बा बाकी काहीच करायचं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं सांगते, मी करून पाहिलं ते आपण देखील करा, कारण आपली अंगणवाडी ओपन होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय आपण पुढचं कुठलंही काम करू शकत नाही, कारण की हा प्रश्न आहे लोकेशनचा. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना आता ह्या पद्धतीनेच म्हणजे अशी अडचण आली तर आपण असं करू शकतो असं मला वाटतं. आता ते चुकीचं आहे का बरोबर हे माहिती नाही, परंतु अंगणवाडी केंद्र ओपन करणं हे आपल्यासाठी खूप मोठी समस्या आहे आणि ती ओपन होणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की आपण असं करावं जेणेकरून आपला जे अंगणवाडी ओपन करण्याचा पर्याय आहे तो ओपन होईल. तर बघा, मग आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट याच्यातनं बाहेर यायचं आहे, म्हणजे डायरेक्ट पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून बाहेर यायचं आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून बाहेर आल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपल्या याच्यामध्ये लोकेशनचं चिन्ह आहे बघा. तर बघा, जर तुम्ही जर स्क्रीनवर पाहिलं तर इथे जे आपले वर सगळे ॲरो असतात याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथं लोकेशनचं चिन्ह दिसेल. तर ते लोकेशनचं बघा, ते फक्त तुम्हाला ऑफ करायचं आहे आणि ऑफ केल्यानंतर मग आपल्याला ते आपल्याला क्लोज करायचं आहे आणि ते केल्यानंतर मग आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जावं लागणार आहे. तर बघा, हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपलं नेहमीप्रमाणे आपलं ओपन झालं. ओपन झाल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे डेली ट्रॅकरला आपण क्लिक करणार आहोत आणि डेली ट्रॅकरला क्लिक केल्याबरोबर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तर तुम्ही बघू शकता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अंगणवाडी ओपन करण्याचं जे ऑप्शन आहे ते ओपन झालेलं आहे. तर मी हा पर्याय करून पाहिलेला होता आणि हा पर्याय केल्यानंतर माझं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे डायरेक्ट मी उघडावर क्लिक केलं आणि उघडावर क्लिक केल्यानंतर माझं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे ओपन झालं. मी हे आज करून बघितलं, आपण देखील करून बघा. जर अडचण अशी आली तर आपण असं करायचं आणि असं झाल्यानंतर मग परत आपल्याला परत आपल्याला आपलं लोकेशन हे ऑन करून घ्यायचे. लोकेशन लगेच ऑन करायचं आहे आणि लोकेशन ऑन करून मग आपल्याला पुढचं आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जे काम आहे, आपण जे नियमित काम करतो अगदी रेग्युलरपणे आपल्याला ते काम करायचं आहे. मग आपल्याला आपले डेली ट्रॅकर ओपन करण्यापासून तर आपले जे दैनिक जे आपले कामं असतात तर ती सगळी कामं आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर करून घ्यायची आहेत आणि लोकेशन लगेच आपल्याला ऑन देखील करायचे. लक्षात ठेवा, जसं आपण चालू करण्यासाठी बंद केलं तसं चालू करण्यासाठी लगेच आपल्या चालू केल्यानंतर आपल्याला ते ऑन करून घ्यायचं आहे, तरच मग आपली पुढची कामं ही व्यवस्थित होतील. कारण लोकेशन जर तुमचं ऑन नसेल तर मग आपल्याला परत आणखी प्रॉब्लेम हा येऊ शकतो. त्याच्यामुळे हे करून बघा होतं का. आता मी आज केलं, कदाचित ते वारंवार करण्याची गरज देखील पडू शकणार नाही, परंतु आपलं काम चालू राहणं, अंगणवाडी ओपन होणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपण हा पर्याय तात्पुरत्या स्वरूपात का असेना पण आपण वापरू शकतो असं मला वाटलं, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.